ताप कमी होत नाहीये, अशक्तपणा वाढतोय, थोडं डॉक्टरांकडे जाऊन येतो असं सांगत प्रथमेश घाटगे वयवर्ष बावीस हा तरुण सोमवारी सायंकाळी घरच्यांच्या डोळ्यासमोर मोटरसायकलवरून उपचारासाठी घरातून निघाला. पण दुसऱ्या दिवशी सकाळी थेट त्याचा मृतदेहच रुग्णवाहिकेतून आणण्याची वेळ त्यांच्या परिवारावर आली. मिळालेल्या माहितीनुसार प्रथमेशला सात जून रोजी ताप आला होता. प्राथमिक तपासणीसाठी तो डॉक्टर विजय कुलकर्णी यांच्याकडे गेला. त्यांच्या सल्ल्यानुसार आयजीएम आणि आयजीजी या डेंग्यूच्या चाचण्या करण्यात आल्या. दोन्हीही अहवाल निगेटिव्ह आले म्हणून ओपीडीवर औषधोपचार सुरू ठेवण्यात आले. मात्र नऊ जून रोजी त्याची तब्येत पुन्हा खालावली. सलाईन लावण्यासाठी तो पुन्हा डॉक्टरांकडे गेला असता त्याची प्रकृती गंभीर झाली. तत्काळ त्याला डॉक्टर सागर पाटील यांच्या हॉस्पिटलमध्ये आयसीयूमध्ये दाखल करण्यात आले. मात्र उपचार सुरू असतानाच दहा जूनला पहाटे दोनच्या सुमारास त्याचं निधन झाले. मंगळवारी सकाळी जेव्हा शववाहिकेतून त्याचा मृतदेह घरी आणला गेला तेव्हा कुटुंबियांसह संपूर्ण परिसर शोकमग्न झाला. आईवडिलांसह नातेवाईकांनी अक्षरशः हंबरडा फोडल्यानं साऱ्या परिसरातील नागरिकांच्या डोळ्यातच अश्रू आले. प्रथमेशच्या मृत्यूनंतर महापालिकेच्या आरोग्य विभागानं तात्काळ तो राहत असलेल्या परिसरातील शंभर घरांमध्ये सर्वेक्षण हाती घेतले. त्या तीनशे बारा नागरिकांची तपासणी करण्यात आली. त्यापैकी सात जणांना ताप आल्याचं आढळून आले. दरम्यान पुढील अपडेटसाठी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.